ओबीसी नेते कोर्टात गेले तर मंडल आयोगाला चॅलेंज करेल, मनोज जरांगे यांचा प्रतिहल्ला. राज्यात मराठा आणि ओबीसी यांच्यात आरक्षणावरून संघर्ष सुरू झाला आहे. मराठा समाजातील कुणबी प्रमाणपत्रांवरून हा संघर्ष सुरू झालेला आहे. राज्य सरकारने कुणबी प्रमाणपत्र असलेल्या सगळे सोयरे यांनाही प्रमाणपत्र देण्याचा निर्णय घेतला. यामुळे ओबीसी नेते एकवटले आहेत. ओबीसींनी याविरोधात आंदोलन पुकारण्याचा निर्णय समता परिषदेचे अध्यक्ष छगन भुजबळ यांच्या उपस्थितीत रविवारी घेतला. तसेच राज्य सरकारच्या निर्णयाला आव्हान देण्याची भूमिका घेतली. त्यामुळे आता मनोज जरांगे पाटील यांनी पलटवार केलेला आहे. ओबीसी नेते कोर्टात गेले तर मी सुद्धा मंडल आयोगाला आव्हान देईन, अशी भूमिका मनोज जरांगे यांनी जाहीर केली. त्यामुळे ओबीसी आणि मराठा हा संघर्ष रस्त्यावर तसेच न्यायालयात रंगणार आहे. राज्य शासनाने कुणबी प्रमाणपत्र देण्याचा जी आर काढला. या जी आरला न्यायालयात आव्हान देण्याची भूमिका ओबीसी नेते घेत आहेत. ओबीसी नेते या जी आरबाबत को हायकोर्टात गेले तर मी मंडल आयोगाला चॅलेंज करेन. त्यांना जे काही करायचे ते करू द्या, मी पण मला जे करायचं ते करतो, असं आव्हान मनोज जरांगे पाटील यांनी दिलं आहे. मनोज जरांगे पाटील आज रायगडावर शिवाजी महाराजांचं दर्शन घेण्यासाठी जात आहेत. त्यापूर्वी त्यांनी हा इशारा दिला आहे.
बरं, एक तारखेला ओबीसींच्या वतीनं महाराष्ट्रभर आंदोलन करण्यात येणार आहे. अ, ब- खासदार आमदारांच्या घरासमोर अ, अ, या ठिकाणी आंदोलन करण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे.
चांगलं आहे ना मग, करू द्या ना. मग थोडीच परवानगी लागणार आहे त्यांना, करा म्हणा, का करायचं तुम्हाला, आपण कुठं त्यांना विरोधी, लोकशाहीचा अधिकारी.
हं, हं. पण याने विरोध वा- याने विरोध वाढतोच आहे ना.
ते आम्हाला आरक्षण मिळावं म्हणून करत असते, ते ओबीसीला आम्हाला मराठ्यांना आरक्षण मिळावं म्हणून करत असते.
हं.
कारण तुम्ही पण ओबीसीच आहेत.
मग कोण आहे?
पण हे राजकीय दृष्टिकोनातून आता विरोध होतोय, सामाजिक त्या विरोध दिसतो का नाही दिसतो?
होय ना, मग आम्ही खंबीर आहे, सामान्य मराठी. फक्त हे वरचे वरचे जे आहेत ना थोडे आमचे काही, ते हे थोडे दहा पाच पन्नास जण जे आहेत ना, हे आरडाओरडा करायला लावते त्यांना. त्यांना याच्यापेक्षा इकडं आरडाओरडा करण्यापेक्षा तिथं हरकती मागितल्या, तिथं म्हणणं मांडा ना तुमचं, समाजाच्या बाजूला, समाजाला साथ मिळेल ना तुमची, तुम्ही आमचे आहेत ना, कशाला सोशल मीडियावर आणि त्याच्यावर लिहून तुम्ही गैरसमज पसरता. मराठ्यांना महाराष्ट्रातल्या माझी विनंती, हे गैरसमज पसरायला लागलेत, याच्यापेक्षा यांना मराठा समाजाने असं आव्हान करा, मी पण केलं विनंतीपूर्वक की तुम्ही लय हुशार आहेत ना, तुमचं म्हणणं तिथं मांडा, कायदा मजबूत करू लागा, इकडं बोंबलून आमचं गोरगरिबाचं अन्नात माती घालू नका.
हम्म. हम्म. नाही नाही, ओबीसीच्या नेत्यांनी तेच सगळ्या ओबीसी समाजाला आव- अ- आवाहन केलेलं आहे की या नोंदी, हा जो कायदा आहे तो कायद्याला आक्षेप घेणारे आक्षेप नोंदवा, मोठ्या संख्येने नोंदवा, सगळे सोयऱ्याला आक्षेप नोंदवा, असं त्यांनी आवाहन केलेलं आहे.
तेच आव्हान तेच आव्हान मी सुद्धा आत्ता केलंय की जेवढे अभ्यासक आहेत, घटनातज्ञ आहेत, जे आपले वकील बांधव आहेत, मोठमोठाले जे अभ्यासक त्यात लोक आहेत, यांनी सगळ्यांनी आपल्या जातीचे आपण टर उडीण्यापेक्षा त्याच्यात काय मोठेपण आहे तुम्हाला, त्यापेक्षा तुम्ही तिथं तुमचं ताकदीनं म्हणणं मांडा, म्हणजे कायदा मजबूत होईल.
तुम्ही सगळ्यांना आवाहन करणार आहेत? हम्म.
आणि मराठा बांधवांनाही महाराष्ट्रातली विनंती, ते जे बडबड चालली यांची, त्याच्यापेक्षा त्यांना असं सांगा की तुमचं म्हणणं तिथं मांडा, म्हणजे आमचा गोरगरिबाचा कायदा पक्का होईल. इकडं काय आला सोशल मीडियावर तुमचे लय हुशारी दाखविता, तिथं करा की मायबाप बना नाही गोरगरिबाचे. इकडं इकडं हुशारी दाखवून इथं रातभर लिहिते त्याच्यावर, इतकं लांब लिहिलंय ते. हां, मग ते लिहूस तर तिथं मांडणं कचा कचा तो हो म्हणणं काय मांडायचं, काय आता मजबूत होईल ना आमच्या गोर. आम्ही गोरगरीब मराठ्यांनी कायदा आणला का नाही? आणला. आता ते मजबूत करण्यासाठी आमचा आम्ही सगळा सोयरा शब्द घातलाय. सगळ्या सोयऱ्याला जोडून तुमचा काही पॅरेग्राफ द्या पक्का, त्याला बेस होईन, आणखीन मजबूत होईन तो कायदा. मराठे पुन्हा जिंकतील सारखे सारखे. आम्ही जिंकून आलो, ते नाही गेले आणि काय आणलं. तो तो आलता का पै पै इथं बसला घरी गोधाड्या पांघरून पन्नास, आणि आम्हाला लागला शहाणपणा शिकायला. आम्ही काकडीत कुकडीत पोरं तिथं आणखीन पोर रस्त्याने चालत येत. रात्री काल मी माजलगावला गेलतो, मला कमीत कमी दोनशे अडीचशे गाड्या भेटल्यात. ते म्हणले आम्ही दमाने मुक्काम करत आलो. हे श्रेय नाही कळत का तुम्हाला? शहाणपणा असल्यासारखा लिहितात त्याच्यावर काही बी. त्या बघा त्यांचा घ्या आदर्श. ते बैठका घेऊन सुद्धा हरकती विरोधात मांडायसाठी सज्ज झालेत. तुम्ही सोशल मीडियाला सज्ज झालात काय? तुम्ही तिथं सज्ज व्हा सगळे. महाराष्ट्रातल्या मराठ्यांना विनंती, यांना सांगा, मी पण विनंती करून सांगितलं की तुमचं काय ज्ञान आहे ना तिथं वापरा, कायदा मजबूत होईल. इकडं सोशल मीडियावर वापरून वाटोळं करू नका आणि अन्नात माती काढू नका. धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi, Jalna.